नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. निराधारांना आधार देणाऱ्या बालघर सहकार्य करा संदीप जगताप. नगरमधील तपोवन रोडवरील अनाथ व निराधारांना आधार देण्याचे काम अभिनव बालघर प्रकल्प करत आहे. येथील मुलांना आपल्या आनंदात सहभागी करून घ्या. आपण भेट दिल्यावर त्यांना व आपल्याला जे समाधान मिळते ते कुठेही मिळत नाही, म्हणून आपला वाढदिवस या ठिकाणी साजरा करावा असे आवाहन पतित पावन संघटनाचे उपनगर अध्यक्ष संदीप जगताप यांनी केले. पतित पावन संघटनेच्या वतीने उपनगर अध्यक्ष संदीप जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनव बालघर प्रकल्पातील अनाथ व निराधार मुलांसमवेत केक कापून व मुलांना खाऊ वाटप करून साजरा करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी अध्यक्ष गोरक्षनाथ सोनवणे, अमोल दरंदले, मनोजभाऊ भोसले, स्वप्नील फुंदे, विकी खरात, ऋषी मठारे तसेच अभिभाऊ, गणेश कांबळे, बबलू पाडळे, संदीप ढाकणे, चड्डा शेठ, लकी शेठ, प्रणव धायगुडे, संतोष दुडगे, योगेश क्षीरसागर, आशिष लहारे, प्रवीण पाटोळे, लक्ष्मण दिघे, अमोल शिरसाट तसेच बालघर प्रकल्पाचे युवराज गुंड आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सोनवणे म्हणाले, या अनाथ विद्यार्थ्यांना समाजात तसेच शैक्षणिक दशेत आणण्यासाठी अभिनव प्रकल्प काम करत आहे. त्यांचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. तसेच अभिनव बालघर प्रकल्पाच्या कार्यास कायम सहकार्य राहील असेही ते म्हणाले. संदीप जगताप यांना यावेळी अनेकांनी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज पतित पावन संघटनेचे उपनगर अध्यक्ष संदीप भाऊ जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त बालघर प्रकल्प बाल मंदिर येथे खाऊचे वाटप करण्यात आले. संदीप भाऊ म्हणजे आमचे सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात, त्यांचं सामाजिक कार्यात नेहमी हातभार असतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे मित्र अमोल दरंदले यांनी ही संकल्पना सुचवली आणि त्याला संदीप भाऊंनी होकार दिला आणि आज त्यांचा वाढदिवस या मुलांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात आला. तसेच संदीप भाऊ यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि वर्षानुवर्ष त्यांनी असंच सामाजिक का कार्य करत राहू हीच आम्ही पतित पावन संघटना व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देत आहोत.
आज माझा बड्डे मी बालघर अ, बालघर शाळेमध्ये साजरा केलेला आहे आणि सर्वांनी बड्डे इथं साजरा करा बालघरमध्ये, कारण गरीब गोर मुलांना सहकार्य करा आणि आपल्या समाजामध्ये सगळ्यांनी कार्यक्रम इथं साजरा करावा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.